जिल्ह्यातील रेशन कार्डधारकांना ई केवायसी करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत आहे. यात पुन्हा मुदतवाढ मिळणार नसल्यानं रेशन कार्डवरील सदस्यांनी ई केवायसी तातडीनं करावी, अन्यथा 31 मार्चनंतर संबंधितांची नावं रेशन कार्डवरून रद्द केली जातील, असा स्पष्ट इशारा जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी दिलाय. दुसरीकडे जिल्ह्यात तब्बल 7 लाख रेशन कार्डावरील सदस्यांची अजूनही ई केवायसी झालेली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यात 25,14,910 रेशन धान्य लाभार्थी आहेत. या सर्वांची ई केवायसी करण्याची प्रक्रिया गेले वर्षभर सुरू आहे. यासाठी 31 मार्च ही अंतिम मुदत असून ही मुदत पुन्हा वाढवली जाणार नाही. यासंबंधी आजच शासन निर्णय झालाय, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी दिली. आत्तापर्यंत जिल्ह्यात 18,18,000 लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण केली आहे, तर 6,97,000 लाभार्थ्यांनी अजूनही ई केवायसी केलेली नाही. त्यांनी 31 मार्चपर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा 31 मार्चनंतर संबंधितांची नावं रेशन कार्डवरून रद्द केली जातील, असा इशारा मोहिनी चव्हाण यांनी दिलाय.
माननीय प्रधान सचिव यांच्या झालेल्या VCमध्ये सदरची मुदत ही 31 मार्च 2025 ही असणार आहेत. यापुढे ई केवायसी करायला कुठल्याही प्रकारची मुदतवाढ दिली जाणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी अद्यापर्यंत आपलं ई केवायसी केलेलं नसेल त्यांनी ते तातडीनं आपल्या ज्या दुकानामध्ये आपलं रेशन कार्ड आहे त्या दुकानामध्ये जाऊन आपण ती आपली ई केवायसी पूर्ण करावी. ही ई केवायसी जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा 31 मार्चनंतर अशा लाभार्थ्यांचं नाव हे रेशन कार्डमधून डिलीट केलं जाईल.
ई केवायसी पूर्ण करण्यासाठी अनेक रेशन कार्डधारक लाभार्थी विविध कारणं देत आहेत, त्यातून त्यांचं नुकसान होणार असल्याचं चव्हाण यांनी स्पष्ट केलं.